Hey everyone, it's Doctor Snehal Kulkarni. Today we are going to discuss about the mouth ulcer. खूप कॉमनली दिसून येत आहेत mouth ulcers in these days. त्यासाठी बरेच कारणं आहेत. जसं बेसिक कारण आहे विटॅमिन बीची डिफिशियन्सी, कमतरता, फॉलिक ॲसिडची कमतरता आणि आयर्न डेफिशियन्सी अर्थात लोहची कमतरता शरीरात असणं. ह्या तीन गोष्टींच्या कमतरतेमुळे देखील माउथ अल्सर्स होतात. त्याचबरोबर माउथ अल्सर्स होण्याचे कारण अनेक आहेत, लाईक एखादी पेशंट स्टेरॉइड घेत असतील, इम्युन इम्युनिटी सप्रेसंट कुठले ड्रग्ज घेत असतील तर त्यामुळेही होत आहे. त्याबरोबर जर का कुठला इन्फेक्शन असेल, लाईक हर्पीसच्या इन्फेक्शनमुळे देखील माउथ अल्सर्स होत आहे. असे अनेक कारणं असतात माउथ अल्सर्स होण्याचे, किंवा पर्टिक्युलरली ओठ किंवा पर्टिक्युलरली साईट दातात येणं, चावली जाणं किंवा रिकरंटली तिथे काही इरिटेशन होणं, इन्फेक्शन होणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे माउथ अल्सर्स होत असतात. पण त्यावर जर नॉन मेडिसिनल ट्रीटमेंट करायची झाली, मेडिसिनल ट्रीटमेंटमध्ये तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जर का एखाद्या विटामिन्सची किंवा कुठल्या न्यूट्रिएंट्सची डिफिशियन्सी आहे तर ती डिफिशियन्सी अर्थात कमतरता भरून काढणं हे त्यावर उपचार असतो. मग त्यासाठी आपण मल्टीविटामिन्स घेतो, आयर्न्सचे सप्लिमेंट्स घेतो, फॉलिक ॲसिड घेतो, नो डाऊट. लोकल ॲप्लिकेशनसाठी ओरासेप जेल झालं, झायटी जेल झालं, या प्रकारचे लोकल ॲप्लिकेशन्स यूज होतात. लिग्नोचा एक लिग्नोकेन स्प्रे एक येतो, तो देखील यूज होत असतो. पण जे एक बेसिक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे याच्यासाठी तुमच्या माउथ अल्सर्ससाठी, ते आहे gut health. Gut health healthy नसेल तर त्यामुळेही माउथ अल्सर्स होतात. ही एक खूप बेसिक कन्सेप्ट आहे जी अनेक लोकांना माहीत नसते. त्यामुळे गट हेल्थ हेल्दी ठेवणं गरजेचं आहे. गट हेल्थ हेल्दी ठेवण्यासाठी फायबर्स डाएट खूप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, एक प्रॉपर हायड्रेशन असलं पाहिजे. अर्थात आता उन्हाळा सुरू झालेला आहे, डिहायड्रेट होणं हे खूप कॉमन आहे आणि त्यामुळे स्वतःची स्किन, स्वतःची गट, अर्थात just to yourself you should keep hydrate properly. Hydrate ठेवण्यासाठी फक्त पाण्याचाच वापर करावा असं नाही आहे. त्याबरोबर तुम्ही काही हेल्दी मॉर्निंग ड्रिंक्स यूज करू शकतात, जसं की जिरे जिरेने सिद्ध केलेलं जल असेल ते यूज करू शकतात. आवळा ज्यूस देखील एक डिटॉक्सिफाईंग एजंट म्हणून तुमच्यासाठी काम करू शकतोय. त्याबरोबर असे अनेक मॉर्निंग ड्रिंक्स आहेत जे तुम्ही यूज करू शकतात. या सगळ्या नॉन मेडिसिनल ट्रीटमेंट तुम्ही करू शकतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, योगा, डीप ब्रिदिंग दिवसातून दोन वेळेला झालेच पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुमच्या माउथ अल्सर्ससाठी नक्कीच हेल्पफुल ठरतील. Thank you. And of course like, comment, share करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका for more such update. Thank you.